आज मुखेडमध्ये या निवडणुकीच्या प्रचाराच्या दृष्टीनं येताना मला अतिशय आनंद होतोय. खरं म्हणजे एक ऐतिहासिक अशा प्रकारची नगरी आहे. बाराशे वर्षाचा समृद्ध इतिहास या नगरीला लागलाय आणि दशरथेश्वराचा आशीर्वाद या नगरीच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचे आमदार आपल्या मुखेडला लाभलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास होताना आपल्याला दिसतोय. आज खरं म्हणजे एक अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार आपण या निमित्ताने दिलेले आहेत आणि मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की तुषार राठोड आणि विजयाताई यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार उभं राहील हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे.